तुम नाराज नहीं होना.
शहराकरी लोकांना विनंती करतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलेली आपण त्याचा अभ्यास करावा आणि त्यांनी दाखवलेलं जे मार्गदर्शन आहे ते घेऊन आपल्या शहराला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला कसे पुढे नेलं जाऊ याच्यावर आपल्याला भर द्यावा लागेल. सगळ्यांना आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी याची खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, या ठिकाणी माननीय आमदार अतुलजी सावे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहे. त्यांना मी एक पण सांगू शकतो की या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठे सभागृहाची जागा महानगरपालिकेकडून आपण मंजूर करून घेतलेली आहे. 15 ते 20 वर्ष झाले साहेब, पण कोणी नाही, आमचा प्रतिनिधी नसल्यामुळे, आमदार खासदार नसल्यामुळे आतापर्यंत सभागृह होऊ शकलं नाही. आपल्याला विनंती काय आहे का आपण आहे, आपले मुख्यमंत्री आहे आणि पंतप्रधान सुद्धा आहे, आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचं भव्य सभागृह लवकरात लवकर अशी बांधावं अशी मी या ठिकाणी समितीच्या वतीने विनंती करतो.
की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जी आपल्याला शिकवण दिली आहे ती नक्कीच आपण प्रत्येकाने आपल्या आयुष्यात त्याचं वाचन केलं पाहिजे आणि हे केलं पाहिजे. दुसरा विषय जो असा आहे की फकीरा त्यांचं जी कादंबरी आहे ती तर प्रत्येकाने वाचली पाहिजे, कारण त्या कादंबरीवरून सगळ्यांना बोध मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी जास्त वेळ न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जय लहूजी, जय लहूजी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद साहेब.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या सर्वपक्षीय जयंतीनिमित्त आज येथे अभिवादन करण्यात आलेलं आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती आहे. मित्रांनो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जी लेखणी होती ती मनोरंजनाची लेखणी नव्हती. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीचा उपयोग हा शस्त्रासारखा केलेला आहे आणि दीनदलितांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी जगासमोर मांडण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, स्वतंत्र महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी महत्वाची भूमिका निभावलेली आहे. त्यांच्या तमाशावर तात्कालीन सरकारने बंदी आणली होती, तरीही त्यांनी लोकनाट्य सोडून पथनाट्याच्या द्वारे जनजागृती केलेली आहे आणि या स्वतंत्र महाराष्ट्राला निर्मितीसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. भारताच्या स्वातंत्र्याच्या 13 वर्षानंतर महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे. शाहीर जवंजाळ, अण्णाभाऊ साठे आणि अमर शेख या त्रिकुटांनी खूप मोठं योगदान या महाराष्ट्राच्या निर्मिती केलेलं आहे. त्यांच्या या जयंतीनिमित्त मी परत एकदा आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
105व्या जयंतीनिमित्त आज हा ज्या ठिकाणी त्यांच्या नावाने एक स्मारक तयार होणार आहे, अशा या ठिकाणी या उत्सव समितीच्या प्रसंगी उपस्थित असलेले मगर साहेब, आमचे मित्र गौतमजी, तसेच राजू भालेरावजी, माझे सहकारी जालिंदर भाऊ नाडेजी, राजू भालेराव, श्रीकांत घुले, आमचे आंबेडकर नगरचे मान्य महेंद्र भाऊ नगरसेवक, काय म्हणायचं पुढे, भावी आवी काय ते, येस, उपस्थित सर्व ताटे साहेब, विजय तुपे, उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ समोर येणारे आमचे ससव खंडाळकर साहेब, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. आपल्याला माहिती असेल, त्या काळात कुठल्याही प्रकारचं शिक्षणाचं साधन उपलब्ध नसताना 1.5 दिवस शाळेत जाऊन येऊन त्यांनी ज्या पद्धतीने युवा पिढीला मार्गदर्शन करण्याकरता अनेक कादंबऱ्या लिहिल्या, अनेक मार्गदर्शक अशी पुस्तकं लिहिली, गाणी लिहिली आणि आज मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही, एवढीच.